नमस्कार मित्रांनो, आज आपण reserve bank of India, भारताची बँकांची बँक, सरकारची बँक, सरकारचं बँकर म्हणलं जातं आहे. भारताची जी एक मध्यवर्ती बँक आहे reserve bank of India, ही कशी तयार झाली, याची स्थापना कधी झाली किंवा काय झाली हे पाहणार आहेत. तर 1926मध्ये एक रॉयल कमिशन, एक हिल्टन आयोगाचं गठन करण्यात आलं आणि त्याच्या अध्यक्ष हिल्टन यंग होते. यांच्या नेतृत्वाखाली रॉयल कमिशनची स्थापना करण्यात आली 1926मध्ये आणि या समितीची एक शिफारशी घेण्यात आल्या बँकेबद्दल की भारतात एक मध्यवर्ती संस्था असावी बँकेची, त्याबद्दल. पण काही कारणामुळे त्यावेळी 1926मध्ये झालं नाही. काहीतर घटनात्मक अडचणी आल्यामुळे त्यावेळेमध्ये रॉयल कमिशननं काही आपल्या शिफारशी दिल्या, पण त्या काही होऊ शकल्या नाही. तसंच 1933 साली ब्रिटनमध्ये एक गोलमेज परिषद भरली होती, त्यात ह्या शिफारशी सादर केल्या आणि एक श्वेतपत्रिका घेतली. तिथं पण काही झालं नाही. पण 1934मध्ये कायदेमंडळात गव्हर्नर जनरल यांनी, गव्हर्नर जनरल ह्या शिफारशीची स्वाक्षरी केली. कोणत्या शिफारशी? रॉयल कमिशनच्या ज्या बँकेबद्दल शिफारशी होत्या 1934मध्ये स्वाक्षरी, कायदेमंडळात स्वाक्षरी केली आणि 1934 साली 1934 RBI act लागू झाला. आणि ह्या ॲक्टनुसार 1 एप्रिल 1935, सॉरी, 1 एप्रिल 1935 रोजी RBIची स्थापना झाली. RBIची स्थापना झाली 1 एप्रिल 1935 रोजी. आता आपण बघितली स्थापना कशी झाली, तर 1 एप्रिल 1935 रोजी RBIचं भाग भांडवल फक्त 5 करोड रुपये होते, 100 शेअर्स होते आणि 5 करोड रुपये भाग भांडवल होते. याच्या आधी पण एक भारतात एक बँक होती, त्या बँकेचं नाव Imperial Bank, Imperial Bank of India. ही 1921मध्ये स्थापन करण्यात आलं होतं. Bank of Bengal, Bank of Bengal, Bank of Bombay आणि बँक ऑफ मद्रास यांच्यापासून ही bank ji reserve bank of इंडियाची स्थापना व्हायची होती त्याच्या आधीची ही बँक आहे 1921 सालची इम्पेरियल बँक ऑफ इंडिया म्हटलं जातं आहे. तीन बँकाचं विलिनीकरण यांच्यात केलं होतं आणि यांचीच बँक जुलै 1955 साली SBI बँकेत रूपांतर करण्यात आलं. SBI, State Bank of India.
ज्यावेळी बँक 1935ला स्थापना RBIची झाली, त्यावेळी RBI एक प्रायव्हेट संस्थाच होती, प्रायव्हेट संस्था होती. आणि 1949ला या बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. RBIचं नॅशनलायझीकरण झालं, राष्ट्रीयकरण झालं 1949ला आणि ही बँक 100% सरकारी मालकीची RBI बनली. RBIची प्रथम गव्हर्नर कोण होती? आपण नोटो बघत असलो, गव्हर्नरच्या सही असते. प्रथम गव्हर्नर होते ऑसबॉर्न स्मिथ. दुसरे गव्हर्नर होते जेम्स टेलर. तिसरे गव्हर्नर कोण होते? भारताचे CD Deshmukh, त्यांनाच आपण चिंतामणराव देशमुख म्हणतो, हे तिसरे गव्हर्नर. तसंच भारत पाकिस्तान वेगळा झाला 1947ला, त्यावेळीसुद्धा गव्हर्नर हेच होते आणि भारताचे पहिले पण गव्हर्नर CD देशमुखच होते. आणि आपले एक पंतप्रधान गव्हर्नर होते डॉक्टर मनमोहन सिंग. तसंच वेनेगल रामाराव, सगळ्यात जास्त याने RBI बँकेचे गव्हर्नर म्हणून काम केलेलं आहे, 7 वर्षे काम पाहिलेलं आहे रामाराव वेनेगल म्हणून. आणि घोष म्हणून होते गव्हर्नर, त्यांनी सगळ्यात कमी 20 दिवसच काम पाहिलेलं आहे. हे पण गव्हर्नर होते RBIचे. भारत ज्यावेळी स्वातंत्र्य झाला 1947ला, म्यानमार 1947पर्यंत रिझर्व्ह बँकेनं काम पाहिलेलं आहे आणि पाकिस्तान या देशाचं जून 1948पर्यंत RBIनं काम पाहिलेलं आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं. RBIसाठी एक कायदा आणलेला आहे, लोकपाल कायदा. लोकपाल कायदा स्वीडन देशाकडूनच घेतलेला आहे, स्वीडन देशाकडून. आणि स्वीडन देशामध्ये एक रिक्स बँक आहे, रिक्स बँक आहे. मध्यवर्ती जगातील पहिली बँक म्हणायची ती स्वीडन देशामधली, 1665 सालची बँक आहे ही. तसंच अमेरिका देशाची फेडरल बँक, मध्यवर्ती बँक फेडरल, ब्रिटन देशाची इंग्लंड बँक मध्यवर्ती बँक याला म्हटले जाते, इंग्लंड बँक.
आरबीआयचं स्ट्रक्चर पाहूया. एक गव्हर्नर, चार डेप्टी गव्हर्नर यावर असतात आरबीआयवरती डेप्टी गव्हर्नर. यांची नेमणूक पंतप्रधान करतात, देशाचे पंतप्रधान करतात भारत देशाच्या वित्तमंत्र्याच्या सल्ल्याने. आरबीआय वर्क कसे करते पाहूया. मौद्रिक धोरण, मॉनिटरी पॉलिसी. मॉनिटरी पॉलिसी राबवते. देशात आर्थिक व्यवस्थेत देशात स्थैर्य राखणे हे आरबीआयचं महत्त्वाचं काम आहे, कारण आरबीआय भारतातील सर्वोच्च वित्तीय संस्था आहे. तसंच ही बँक पब्लिक सेक्टर बँका, पब्लिक सेक्टर बँका म्हणजे सरकारी बँका आणि प्रायव्हेट बँका म्हणजे व्यापारी बँका यांच्यावर नियंत्रण करते आरबीआय ॲक्ट 1934नुसार. तसंच CRR, SLR, bank rate, CRR, SLR, bank rate, repo rate यानुसार बँकेवर नियंत्रण करत असते. तर आज आपण reserve bank of India थोडीफार माहिती पाहिली आहे. आज आपण इथंच थांबूया. सॉरी, आणि एक राहिलं. आत्ताची वर्तमानमध्ये गव्हर्नर कोण आहेत बघा. 23वे गव्हर्नर कोण होते? रघुराजन 23वे गव्हर्नर. 24वे उर्जित पटेल होते. आणि आता 25वे कोण आहेत गव्हर्नर? शक्तिकांत दास. हे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत. यांच्या नोटावर शिक्का असतात. तसेच 1 रुपयाची जी नोट असते, 1 रुपयाची नोट, 1 रुपयाची नोट यावरती शिक्का जे वित्त सचिव असतात, मंत्रालयात जे वित्त सचिव असतात संसदमध्ये, त्यांची सिग्नेचर असते. बरं, आज आपण थोडीफार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाबद्दल माहिती पाहिली. आज इथंच थांबूया. धन्यवाद.